नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 19 जुलै 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारा पहिला भारतीय व्यक्ती कोण ठरलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी शुभांशु शुक्ला असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला म्हणजेच या ठिकाणी इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला या ठिकाणी भेट देणारे पहिले भारतीय या ठिकाणी ठरलेले आहेत. लक्षात कसं ठेवायचं, हे जे काही ISS आहे याच्यातीलच शेवटचं जे काही SS आहे तेच शुभांशु शुक्ला आहेत, असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? लष्करी वापरासाठी AI system विकसित करण्यासाठी अमेरिकेच्या संरक्षण विभागाने कोणत्या 4 वेगवेगळ्या कंपन्यांना प्रत्येकी 200 दशलक्ष डॉलर्सचे कंत्राट या ठिकाणी दिलेले आहेत, कॉन्ट्रॅक्ट्स या ठिकाणी दिलेले आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे ऑल ऑफ the above, म्हणजेच चारही ऑप्शन बरोबर आहेत. पर्याय क्रमांक ए ओपन AI, पर्याय क्रमांक बी गुगल, पर्याय क्रमांक सी अँथ्रॉपिक आणि पर्याय क्रमांक डी XAI. या चारही कंपन्यांना या ठिकाणी प्रत्येक कंपन्यांना प्रत्येकी 200 दशलक्ष डॉलर्सचे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट्स दिलेले आहेत. 2 पॉईंट लिहून घ्या. या कंपन्या लष्करी कारवाया वाढविण्यासाठी आणि राष्ट्रीय सुरक्षा मजबूत करण्यासाठी AI प्रणाली विकसित करतील. दुसरा पॉईंट, जटिल कामे स्वायत्तपणे करण्यास सक्षम असलेल्या एजंटिक AI system तयार करण्यावरती या ठिकाणी लक्ष केंद्रित केले जाणार आहे या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टच्या अंतर्गत. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न आहे AI संदर्भात. तर AIच्या बाबतीमध्ये बाकीचे जे काही या ठिकाणी लेटेस्ट न्यूज आहेत त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. जिओ ब्रेन नावाचं AI या ठिकाणी बोट लॉन्च केलं आहे रिलायन्सने. शिक्षकांसाठी AI tool शिक्षा को पायलट हे लॉन्च केलं आहे कर्नाटकने. भारताने पहिली AI data bank या ठिकाणी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाद्वारे विकसित करण्यात आले. भारतातील पहिली AI Mom influencer बनलेले आहेत काव्या मेहरा. जेनकास नावाचे ग्राउंड ब्रेकिंग AI model विकसित केलं आहे गुगल डीप माइंडने. AIची बनलेली भारतातील पहिली हिंदी गायक आणि मॉडेलचं नाव आहे माइया.
AIच्या मदतीने बनलेला भारतातील पहिला चित्रपट आहे इराह. देशातील पहिला AI युक्त जिल्हा ठरला आहे सिंधुदुर्ग. AI क्षेत्रामध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी भारताचा उपक्रमाचं नाव आहे AI किरण. आणि अंकिता नावाची पहिली AI news अँकर लॉन्च करण्यात आली आहे आसाममध्ये. पुढचा प्रश्न, स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कार 2025मध्ये आपल्या राज्याला, महाराष्ट्र राज्याला एकूण किती पुरस्कार मिळालेले आहेत? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकूण आपल्या महाराष्ट्र राज्याला 10 अवॉर्ड्स या ठिकाणी मिळालेले आहेत, 10 पुरस्कार मिळालेले आहेत. लक्षात घ्या, हे जे काय स्वच्छ सर्वेक्षण झालं 2025मध्ये, हे या वर्षीचं 9व्या क्रमांकाचं या ठिकाणी आवृत्ती होती किंवा संस्करण होतं. या पुरस्काराची सुरुवात झाली 2017पासून. स्वच्छ भारत मिशन 2 ऑक्टोबर 2014ला. 2025मध्ये एकूण 78 पुरस्कार प्रदान करण्यात आले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या ठिकाणी प्रदान करण्यात आले. विज्ञान भवन नवी दिल्ली या ठिकाणी ही कार्यक्रम प्रोग्राम आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये खालील पॉईंट्स अत्यंत महत्त्वाचे आहेत. देशातील सर्वात स्वच्छ शहर म्हणून परत एकदा इंदोर शहराला या ठिकाणी निवडण्यात आलं. सलग आठव्यांदा या ठिकाणी इंदोर शहर सर्वात या ठिकाणी देशातील स्वच्छ शहर म्हणून या ठिकाणी नामांकन करण्यात आलं आहे त्यांना. दुसरं या ठिकाणी सर्वात स्वच्छ शहर ठरलं आहे सुरत. तिसरं सर्वात स्वच्छ शहर ठरलं आहे नवी मुंबई. त्यानंतर काही पॉईंट्स लिहून घ्या. 10 लाखापेक्षा जास्त लोकसंख्यामध्ये या ठिकाणी पहिलं स्वच्छ शहर ठरलं आहे अहमदाबाद. 3 ते 10 लाख या लोकसंख्या कॅटेगरीमध्ये पहिलं शहर ठरलं आहे मीरा भाईंदर. 50,000 ते 3 लाख या कॅटेगरीमध्ये ठरलं आहे पहिलं शहर देवास. आणि 20 ते 50,000 लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये पहिलं शहर या ठिकाणी ठरलं आहे स्वच्छ पणजी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, 75व्या प्रधानमंत्री दिव्यांग केंद्राचे PMDKचे उद्घाटन कोठे झालेले आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बदायूं, उत्तर प्रदेश या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 75व्या प्रधानमंत्री दिव्यांग केंद्राचे या ठिकाणी उद्घाटन झालं आहे, इनॉग्रेशन झालेलं आहे. पुढचा प्रश्न ऑपरेशन आहे, विचारलं जाणार. ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोध नावाचं जे काही ऑपरेशन राबवण्यात आलं ते कोणत्या राज्यामध्ये राबवण्यात आलेले ऑपरेशन आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, परत एकदा आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत हे दोन ऑपरेशन राबवण्यात आले, ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोध. ठीक आहे, 2 पॉईंट लिहून घ्या. ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोध ही राज्यामध्ये बेपत्ता झालेल्या मुली मुलांना शोधण्यासाठी पोलिसांच्याकडून हे राबवण्यात आलेलं ऑपरेशन आहे. प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये मिसिंग सेल स्थापन केले जाणार आहे, ज्याच्यामुळे राज्यामध्ये बेपत्ता होण्याच्या जे काही घटना आहेत त्याला या ठिकाणी चाप लावणे या ठिकाणी याच्या मागचा हा मेन उद्देश आहे, पर्पज आहे. पर्याय क्रमांक ए, महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत ऑपरेशन मुस्कान आणि ऑपरेशन शोध हे या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे किंवा राबवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे मुंबई.
3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने 1 ऑगस्ट 2025 पासून दरमहा प्रत्येक घराला 125 युनिट मोफत वीज देण्याची घोषणा केलेली आहे? 125 electricity units free for every house, बरोबर. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्यातील या ठिकाणी 1 ऑगस्ट 2025 पासून दरमहा प्रत्येक घराला 125 युनिट मोफत वीज देण्याची नुकतीच घोषणा करण्यात आली आहे. कोणत्या राज्यामध्ये? बिहार राज्यामध्ये. स्थापना 22 मार्च 1912ला. मुख्यमंत्री नितीश कुमार, राज्यपाल आरिफ मोहम्मद खान, राजधानी पटना. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, वाल्मिकी, राजगीर आणि कानवर. आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, युक्रेन या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? स्टार मार्क करून ठेवा, 100% हा प्रश्न विचारला जाणार. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, युलिया स्वेरेडेन्को असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? युलिया स्वेरीडेन्को असं त्यांचं नाव आहे. लक्षात कसं ठेवायचं? युक्रेनचे हे नवीन पंतप्रधान आहेत. युक्रेन युलिया, बरोबर, you Ukraine Yulia असं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, तर लगेच काय करूया, बाकीच्या वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन या ठिकाणी नवनियुक्त झालेले पंतप्रधान आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. आईसलँडचे आहेत क्रिस्टन फ्रॉस्टॅडोटीर, टोंगाचे आहेत एसाके वालू एके, लेबनॉनचे आहेत नवाफ सलाम, आयर्लंडचे आहेत मायकेल मार्टिन, कॅनडाचे आहेत मार्क कार्नी, ऑस्ट्रेलियाचे आहेत अँथनी अल्बानीज, सिंगापूरचे आहेत लॉरेन्स वोंग, येमेनचे आहेत सालेम बिन ब्रेक, सुदानचे आहेत कामिल अल तय्यब इद्रिस, पोर्तुगालचे आहेत लुईस मॉन्टेनेग्रो आणि युक्रेनचे आहेत युलिया स्वेरीडेन्को असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अदिती चव्हाण नावाचे खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा देखील प्रश्न विचारला जाणार. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फुटबॉल प्लेअर आहे. फुटबॉल या खेळाशी या ठिकाणी ही जी काही महिला खेळाडू आहे ती संबंधित आहे. पॉईंट लिहून घ्या. युरोपमध्ये व्यावसायिक फुटबॉल खेळणारी ही पहिली भारतीय महिला ठरली आहे ज्यांनी 32व्या वर्षी या ठिकाणी रिटायरमेंट घोषित केलेलं आहे. अदिती चव्हाण असं त्यांचं नाव आहे, फुटबॉल या खेळाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, वर्ल्ड ट्रॅव्हल अँड टुरिझम काउन्सिलच्या 2024च्या इकॉनॉमिक इम्पॅक्ट ट्रेंड्स रिपोर्ट्सनुसार पर्यटन अर्थव्यवस्थेमध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी पर्याय क्रमांक ए 8वा क्रमांक आहे. एवढीच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे.
पुढचा प्रश्न, सागरी शिखर परिषद 2025 कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तर महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सागरी शिखर परिषद 2025चं या ठिकाणी संस्करण आयोजित करण्यात आलं होतं, ज्याच्या मागचा उद्देश राज्यातील बंदर विकास आणि जलवाहतूक क्षेत्रातील गुंतवणूक, धोरणे आणि संधी म्हणजेच अपॉर्च्युनिटीज याच्यावरती डिस्कशन करणे, चर्चा करणे हे याच्या मागचं मेन उद्देश होतं. आणि याचं या ठिकाणी उद्घाटन सागरी शिखर परिषदेचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, 2026च्या QS best student cities रँकिंगमध्ये कोणते शहर अव्वल स्थानावरती आहे? तर पर्याय क्रमांक सी सेओल नावाचं शहर या ठिकाणी अव्वल स्थानी आहे. 1 नंबरला आहे सेओल, 2 नंबरला आहे टोकियो, 3 नंबरला आहे लंडन. जर भारताचे जे काही या ठिकाणी सिटीज आहेत असं विचारलं तर लक्षात घ्या, भारतामध्ये 1 नंबरला आहे मुंबई, ग्लोबली 98 क्रमांक, 2 नंबरला आहे दिल्ली, ग्लोबली 104 क्रमांक, 3 नंबरला आहे बेंगलोर, ग्लोबली 108 क्रमांक आणि 4 नंबरला आहे चेन्नई, ग्लोबली चेन्नईचा नंबर 128 आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, कर्नाटक उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी न्यायमूर्ती विभू बाखरू असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी कर्नाटक हायकोर्टचे या ठिकाणी नवीन नवनियुक्त या ठिकाणी मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाबद्दल बोलण्यात आलं? कर्नाटकबद्दल. शेवटचा प्रश्न, युवा आध्यात्मिक शिखर परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए वाराणसी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे जे काही युवा आध्यात्मिक शिखर परिषद आहे ते या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात येणार आहे. युथ स्पिरिच्युअल समिट म्हटलं तरी काय हरकत नाही. क्लिअर? तर पर्याय क्रमांक ए वाराणसी या ठिकाणी युवा आध्यात्मिक शिखर परिषद आयोजित केली जाणार आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, तालिस्मन सेबर 2025 या सरावाचे यजमानपद कोणत्या देशाकडे आहे? अमेरिका, ऑस्ट्रेलिया, म्यानमार की मलेशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. मी सगळ्यांना एक विनंती करेल, जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी ही PDF purchase करण्याचा प्रयत्न करा. दोन गोष्टी होतील. पहिली गोष्ट, तुम्हाला एक्झाममध्ये याचा फायदा होईल आणि दुसरी गोष्ट, प्रामाणिकपणे सांगायला काही अडचण नाही, मला सुद्धा थोडासा एक आर्थिक या ठिकाणी मदत मिळते. आपली जी काही PDF आहे ती जानेवारी 2025 पासून जून 2025 पर्यंत आहे. 6 महिन्याचे प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट 150 वन लाईनर प्रश्न आहेत. ते सोडून 20 महत्त्वाच्या एक्झामच्या ओरिएंटेड महत्त्वाच्या टॉपिकवरती वन लाईनर प्रश्न आहेत. 25 आणि 26 मध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, ही PDF तुम्हाला फायद्याची ठरणार आहे.
तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमधून फोनपे किंवा गुगल पे ओपन करायचं आहे, हा QR code scan करायचा आहे. या PDFची किंमत 99 रुपये आहे. हे 99 रुपयाचं तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 96 730 58 600. PDF दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?